कवठेमहांकाळ जि.सांगली येथील ग्रामसेवक युनियनच्या अध्यक्षपदी माननीय MD Salunke यांची तर उपाध्यक्षपदी माननीय DS Bongale यांची निवड. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या कवठेमहांकाळ तालुक्याच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ ग्रामसेवक MD Salunke यांची तर उपाध्यक्षपदी DS Bongale यांची एकमताने निवड करण्यात आली. निवड प्रक्रियेच्या अध्यक्षपदी जिल्हाध्यक्ष प्रवीण देसाई होते. कवठेमहांकाळ येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत पुढीलप्रमाणे तालुका संघटनेच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी MD Salunke, उपाध्यक्षपदी DS Bongale, सचिवपदी VT Jhambare, कोषाध्यक्षपदी DM Joshi, सहसचिवपदी AS Davane, महिला उपाध्यक्षा MJ कुंभार, जिल्हा प्रतिनिधी VS Mane व DS Patil, महिला प्रतिनिधी LB Gaud, कार्याध्यक्ष LG Shaikh, तालुका संघटक ZJ Pawara, VV Thombare, AA Mule तर प्रसिद्ध प्रमुखपदी श्रीकृष्ण साळुंके यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रवीण देसाई, मावळते तालुका विकास माने पाटील, दिलीप मोरेसह सदस्य, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार VT Jhambare यांनी मानले. यावेळी बोलताना अध्यक्ष व उपाध्यक्ष म्हणाले, ग्रामसेवक संघटनेच्या या माध्यमातून विविध समस्या सोडवण्यासाठी आमचा प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी या सत्कार प्रसंगी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.